नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वांगा बटाट्याचा एकदम झणझणीत आणि चमचमीत असा भात बनवणार आहोत. खूप चवदार असा हा भात लागतो. तुम्हाला जर भात आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारे वांगा बटाट्याचा भात एकदा करून पहा, तुम्हाला फार आवडेल. तर सुरुवात करूयात लगेच रेसिपीला. तर आपला वांगा बटाट्याचा मसाले भात बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला थोडंसं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर पहा, वाटण वाटून घेण्यासाठी इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी दोनच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मिरची कमी जास्त करू शकता. याचबरोबर सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर घेतलेला आहे. आता हे जे वाटण आहे ते आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचे, तर ते आता वाटून घेऊयात. इथे पहा, मी वाटण वाटून घेतलंय आणि जसं की सांगितलं पाणी न घालताच वाटून घ्यायचंय. पहा, छान बारीक असं वाटण वाटून घेतलेलं आहे. याचबरोबर इथे पहा, मी एक वाटी तांदूळ भिजत ठेवलेला आहे. तांदूळ इथे मी मोठा घेतलेला आहे, जो बिर्याणीसाठी वापरतो तो. हो तांदूळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. नंतर याच्यामध्ये पाणी घालून तांदूळ भिजत ठेवलेला आहे. तांदूळ इथे आपल्याला दहा ते पंधरा मिनिट भिजत ठेवायचा आहे. तांदूळ सुद्धा भिजत आहे. याचबरोबर इथे पहा, मी वांगा आणि बटाटे बारीक चिरून घेतलेले आहे. पहा, वांग अशा प्रकारे मी चिरून घेतलेलं आहे, हे पहा, आणि बटाटे पहा अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेले आहेत. वांग बटाटे स्वच्छ धुतल्यानंतर ते बारीक चिरून घेतलेले आहेत आणि चिरल्यानंतर पुन्हा एकदा मी ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. वांग बटाटा चिरल्यानंतर नेहमी ते पाण्यामध्ये ठेवावं, नाहीतर ते काळं पडतं. चला तर मसाले भात बनवून घेण्यासाठी आपलं वाटण सुद्धा तयार आहे आणि बाकीचं साहित्य सुद्धा तयार आहे. मसाले भात बनवून घेऊयात. तर मसाले भात आपण कढईमध्ये बनवतोय, त्याच्यासाठी पहा इथे मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हो भात डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. पहा, इथे कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचंय आणि तेल गरम होऊन द्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आणि ती तेलामध्ये तडतडून द्यायची आहे. यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात आणि ते सुद्धा तेलामध्ये फुलून द्यायचं आहे. पहा, मसाले भातामध्ये फोडणी फार इम्पॉर्टंट असते, तेव्हाच भात हा चवदार बनतो. पहा, इथे जिरं सुद्धा फुललेलं आहे. यानंतर याच्यामध्ये दोन तमालपत्र घालायचे आणि चार पाच कढीपत्त्याचे पाने घालूयात. खडे मसाल्यामध्ये तीन लवंग, तीन मिरी आणि थोडासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊयात, म्हणजे करपणार नाही. हे परतल्यानंतर आता याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर पहा, इथे एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलाय आणि आता हो कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर हलकासा लालसर रंग येईपर्यंत आपण तो परतून घेऊयात. इथे कांदा हा खूप अगदीच करपवून घ्यायचा नाही, हलकासा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पहा, इथे कांदा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. तर इथे मी एक मोठा टोमॅटो होता, तो अर्धा टोमॅटो याच्यात मी बारीक चिरून घातलेला आहे. आता टोमॅटो हा मऊ होईपर्यंत कांद्याबरोबर परतून घेऊयात. पहा, इथे आता कांदा टोमॅटो दोन्ही सुद्धा परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचंय आणि वाटण या कांदा टोमॅटो बरोबर तेलामध्ये छान परतून घ्यायचंय. तर दोन तीन मिनिट आपण हे वाटण छान असं परतून घेऊयात.
पहा आता इथे वाटण आहे ते तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालूयात. तर सगळ्यात अगोदर अर्धा चमचा हळद घालायची आहे. यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि आता मसाले घालून झाल्यानंतर त्या या वाटणामध्ये छान परतून घ्यायचेत. पहा इथे जे आपण मसाले घातलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. म्हणजे तुम्हाला भात किती प्रमाणामध्ये तिखट किंवा कमी तिखट हवा आहे याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये मसाले घालू शकता. मसाले सुद्धा परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये जे वांग बटाटा आपण चिरून पाण्यामध्ये ठेवलेलं होतं ते पाण्यातून काढून याच्यामध्ये घालून घ्यायचंय. यानंतर पहा इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे, ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊयात. पहा इथे मी वांग बटाटा आणि शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्हाला जे तुमच्या भाज्या आवडीच्या असतील त्या घातले तरी सुद्धा चालतील. आता हे जे वांग बटाटा आहे ते दोन तीन मिनिट आपण या मसाल्यामध्ये परतून घेऊयात. इथे पहा वांग बटाटा आहे ते मसाल्यामध्ये परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये पाणी घालूयात. तर इथे आपण घेताना एक वाटी तांदूळ घेतलेला होता आणि तो आपण दहा ते पंधरा मिनिट भिजत ठेवलेला आहे. एक वाटी तांदळासाठी इथे मी अडीच वाटी पाणी घालतेय. इथे पहा आपण जो भात बनवतोय तो कढईमध्ये बनवतोय, त्यामुळे इथे मी अडीच वाटी पाणी घालतेय. होच जर भात तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर दोन वाटीच पाणी लागेल. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात आणि हे मिक्स करून घ्यायचंय. आणि आता या भाजीला उकळी येऊन द्यायची आहे. इथे पहा पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जो तांदूळ भिजत ठेवलेला होता तो पाण्यातून काढून याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पहा एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही, पूर्णपणे निथळून असं तांदूळ याच्यामध्ये घालायचा आहे आणि मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर गॅस हा अगदी मंद आचेवरती करायचा आहे आणि आपण कढईवरती झाकण ठेवूयात आणि भात शिजवून घ्यायचा आहे. इथे पहा थोड्या वेळानंतर याच्यावरचं झाकण काढूयात. पहा इथे भात छान असा शिजलेला आहे, याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी शिल्लक नाहीये. मिक्स करून घेऊयात. अप्रतिम सुगंध येतोय, मस्त भात झालेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे भात सुद्धा शिजलेला आहे. याचबरोबर वांगा आणि बटाटा हे दोन्ही सुद्धा शिजलेलं आहे. हे पहा इथे भात आपला तयार आहे. याच्यावरून एक चमचा साजूक तूप घालूयात आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि कढईवरती आपण असं झाकण न काढता दहा मिनिट झाकण ठेवून घ्यायचंय. तर आता कढईवरती झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे तुपाचा जो सुगंध आहे तो आपल्या भातामध्ये पूर्णपणे उतरला जाईल. इथे पहा आता दहा मिनिट झालेले आहेत. मी याच्यावरचं झाकण काढते. वाह मस्त छान सुगंध येतोय. याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पहा इथे भात आपला तयार आहे. सुगंध जर म्हणाल तर संपूर्ण घरभर याचा सुगंध दरवळतोय.
मस्त, तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत असा हा भात झालेला आहे. चला तर इथे आता आपला वांग बटाट्याचा मसाले भात तयार आहे. लगेचच तो गरमागरम सर्व करून घेऊयात. इथे पहा मी वांग बटाट्याचा भात आहे तो सर्व करून घेतलेला आहे. तुम्ही ही रेसिपी घरी एकदा तरी ट्राय करा, तुम्हाला फार आवडेल. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आपली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपी बरोबर. धन्यवाद.